जय श्रीराम, स्वामी ओम. दोन तीन दिवस झाले काही कारणास्तव व्हिडिओ करून टाकता आले नाहीत. आज आपण व्हिडिओमधून, या आत्ताच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की थोडासा एक दिवस लेट होतोय, पण रविवार ते शनिवार ही जी सात दिवसांची एनर्जी आपण पाहत असतो की हे सात दिवस कसे जाणार आहेत, ती एनर्जी आपण पाहणार आहोत. तुमची सात दिवस एनर्जी कशी जाणार आहे, हे सात दिवस तुमच्यासाठी कसे असतील, काय एनर्जी असेल तुमची सात दिवसांची. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक रहा. ऑल ओव्हर हा सगळ्यांसाठी व्हिडिओ असतो. कुठल्याही एका राशीविषयी मी सांगत नाही. प्रत्येक व्हिडिओ जे कोणी व्यक्ती हा हे व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी ही एनर्जी असते, ही ऊर्जा असते. मी दरवेळेसच हे सांगत असते. जे व्हिडिओ बघतायत त्यांना असं वाटतं की ही एनर्जी मला मॅच होते, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना असं वाटतं ही एनर्जी मला मॅच होत नाही आहे त्यांनी तो व्हिडिओ दुसऱ्यांसाठी सोडून द्या, कारण ऑल ओव्हर व्हिडिओ काढलेला असतो तो सगळ्यांना ती एनर्जी मॅच होईल किंवा सगळ्यांच्याच बाबतीत तसे असेलच असे नाही. खूप छान लवर्सचं कार्ड आलेलं आहे, लग्नाचे साइन्स आहेत, आज फ्रेंडशिप डे आहे, स्ट्रॉंग एनर्जी आहे ती, निगेटिव्ह एनर्जी पण आहे त्याच्याबरोबर. पाहूया सात दिवसांची एनर्जी काय आहे. टावर, लवर्स बरोबर टावर पण आलेलं आहे. त्या मुमेंटमधून पण बरेच जण चालले. ज्यांना पर्सनल रीडिंग हवं आहे, माझ्याकडून काउन्सिलिंग हवं आहे किंवा ज्यांना टॅरो कार्डचे क्लासेस करायचे आहेत त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मला मॅसेज करा. Only WhatsApp message, calls not allowed. तुम्ही मॅसेज केल्यानंतर मी रिप्लाय देत असते. निगेटिव्ह एनर्जीची अजूनही ऊर्जा आहेच. शिवशक्ती आहे, तो व्हिडिओ मी टाकला होता. त्यांचं म्हणणं आहे समाज आहे जिथे लोक आहेत, अनेक वृत्तीची अनेक प्रवृत्तीची लोकं आढळतात, चांगली वाईट. डेव्हिलची एनर्जी, फाईव्ह ऑफ वॉन्ड्स. या एनर्जीमध्ये नाही जायचं आहे, निगेटिव्ह एनर्जीमध्ये जायचं नाही आहे. खूप सारी थोडीशी निगेटिव्ह एनर्जी आहे, त्या एनर्जीमध्ये बिलकुल नाही जायचं आहे. पाहूयात आपण काय काय एनर्जी आलेली आहे. दुसऱ्या डेकमधून पण मी आज काढेल जरासे कार्ड्स. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Four of wands, seven of cups, queen of cups, Nine of Cups, Temperance, the Lovers, Page of Pentacle, the Hierophant, Page of Cups, the Magician, Queen of Pentacle, Page of Wands, Eight of Wands, King of Swords, the Devil. Lovers बरोबर द डेव्हिलची पण एनर्जी आहे. Nine of Swords, Two of Pentacles, Ace of Pentacle, Knight of Pentacle, Queen of Wands, the टावरचं पण टावर मुवमेंट पण आहे. Two of Swords, Five of Swords, Knight of Wands, Seven of Wands, the Moon, Eight of Swords. तुमच्या विचारांवर, तुमच्या नात्यामध्ये कुठेतरी निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक ऊर्जा किंवा तसे लोक थोडेसे हावी होताना दिसत आहेत. का दिसत आहेत? कारण का तुमची असलेली द्विधा मनस्थिती, तुमची मानसिकता, दुःखी कष्टी अशी मानसिकता. पाहूया थोडी सात दिवसांची एनर्जी अशी आहे की या सात दिवसांमध्ये बरेच जणांना <clears throat> तुम्ही जर काही व्यवसाय करण्यासाठी किंवा नोकरीसाठी एखादी संधी तुमच्याकडे येते, तुम्हाला काही मेसेज मिळेल त्याचा, म्हणजे एखादी संधी तुमच्याकडे चालून येते आहे, तर त्या संधीचा तुम्ही नुसतं विचार करताना दिसताय या आठवड्यामध्ये. त्या बाबतीमध्ये तुम्ही विचार कल करताल की काय करावं, घेऊ का नको, करू का नको, म्हणजे त्याच्यावर काही ॲक्शन घेताना दिसत नाहीये, म्हणजे प्रत्यक्षात काही कृती करताना तुम्ही दिसत नाही. हा आठवडा थोडाफार मला असा आरामशीर दिसतोय की नाही काही काम नाही, ठीक आहे, चलो चाललंय मस्त. तर या एनर्जीमध्ये काही जण आहेत. मी पुन्हा एकदा आठवण करून देते, कोणत्याही राशीसाठी हा व्हिडिओ नाही आणि ज्यांना वाटत असेल ही माझी एनर्जी नाही आहे त्यांनी हा व्हिडिओ स्किप करा.
तर बरेचसे जण असे आहेत, तर तुम्हाला असं करायचं नाही की आलेली आहे संधी त्याचा विचार करणं, ते तर मी सांगतच असते, प्रत्येक गोष्टीमध्ये विचार करायला हवा, त्याच्या त्याचे म्हणजे चांगले वाईट परिणाम दूरदृष्टी ठेवायलाच हवी, ते तर आहेच आहे. पण फक्त विचारच करत राहतोय की मी काय करू, मी हे करू का नको, या विचारांमध्येच खूप सारे दिवस जात असतील तर ती संधी ती संधी हातातून जाण्याची पण म्हणजे शक्यता असते की निर्णय घ्यायला थोडासा उशीर झाला असं सुद्धा होऊ शकतं. तर ठीक आहे, बरेच जण विचार करताना दिसत आहेत. रिलेशनशिपची खूप जास्त एनर्जी आलेली आहे. मी आधीच म्हणले आज फ्रेंडशिप डे आहे. ती एनर्जी अशी आहे की आत्ता जे व्हिडिओ बघताय तर त्यांच्यामध्ये काही वादविवाद, इथे दोन एनर्जी दाखवत आहेत. एक तर अशी एनर्जी दाखवते की ज्यांच्या आयुष्यात जर आत्ता कोणी नसेल किंवा जर तुम्हाला तुम्हाला एखादी नवीन व्यक्तीची जर तुम्ही वाट पाहत असाल, जर काही लोकांना लग्नाच्या विवाहाच्या दृष्टीने बघत असतील तर या आठवड्यामध्ये अशा काही व्यक्ती तुमच्यासमोर येणं किंवा विवाहाच्या बाबतीत आपण जसं म्हणतो की स्थळांचे प्रस्ताव, तसे मॅसेज, तशी स्थळं, असे कुठून तरी तुमच्यासमोर तशी माहिती येणं या सात दिवसांमध्ये होऊ शकतं. हे नातं असं असणार आहे की जे ब्रह्मांडावरूनच आलेलं नातं, त्यांचे शुभाशीर्वाद असलेलं नातं, तुम्हाला जे योग्य आहे, तुमच्यासाठी जे योग्य आहे, तुमच्यासाठी जे पात्र आहे असं नातं, अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये येताना दिसतीये. तिथे एक असंही दिसतंय की ज्यावेळेस तुम्ही तुमच्या जोडीदाराचा विचार करताल किंवा लग्नासाठी विचार करताल त्यावेळेस त्याची फक्त आर्थिक स्थिती कशी आहे किंवा त्याच्याकडे फक्त पैसा किती आहे किंवा तेच आलं भौतिक गोष्टी, ऐहिक भौतिक गोष्टींचा जास्त विचार करताना दिसतात काही जण. ही परिस्थितीच तशी आहे की बहुतेक सगळेच जणांचा हा दृष्टिकोन असतोच, हा एक कल असतोच, पण फक्त तोच विचार करणं गरजेचं नाही. कारण का, जिथे तुम्ही फक्त पैशाला प्राधान्य द्याल किंवा संपत्तीला प्राधान्य द्याल तर अशा वेळेस त्याच्याबरोबर बाकीच्याही निगेटिव्ह गोष्टी असतातच, त्याच्याबरोबर ॲडिक्शन असतात. जिथे पैसा असतो मग तिथे काही नकारात्मक ऊर्जा, सवयी, वाईट सवयी, वाईट संगती असण्याची शक्यता असते. मी असं म्हणत नाही की सगळ्यांच्याच बाबतीत की जिथे पैसा आहे तिथे ते लोक तसे असतात असं नाही, पण ते एक तशी पण व्यक्तिमत्व समोर आहेत की जर फक्त तुम्ही दिसण्यावर की त्यांची आर्थिक स्थिती दिसतीये डोळ्याला तर ही तशी आर्थिक स्थिती चांगली आहे, सगळं आहे, तर त्याच्यावरून तो निर्णय तुम्ही घेऊ नये. हे तुम्हाला आज एंजल्स सांगतायत की तुम्हाला फक्त दिखाव्यांवर भुलून जायचं नाही आहे. म्हणजे फक्त मानसिक सगळ्या दृष्टिकोनातून या बाबतीत तर नक्कीच तुम्हाला थोडंसं थांबून त्याचा विचार करायचा आहे किंवा ते पारखून घ्यायचं आहे. मैत्री असो, जोडीदाराच्या बाबतीत असो, विवाहाच्या बाबतीत असो, की नक्की त्याचं स्वरूप काय आहे. जितकं जितकं तुम्हाला थोडंसं हाताळता येईल तेवढं हाताळा. याच्यामध्ये दोन्ही गोष्टी असतात. तिथं व्यवहार ज्ञान, मानसिकदृष्ट्या सगळ्या नात्यांना जपणारी जपणारं व्यक्तिमत्व, स्वतःच्या नात्याला जपणारं व्यक्तिमत्व आणि एक ज्यावेळेस कुटुंब असतो, संसार किंवा घर आपण ज्याला म्हणतो, तर ते चालवण्यासाठी मग ते आर्थिक बाबतीत ते कसं चालवलं पाहिजे या दृष्टीने विचार करणारी पण व्यक्तिमत्व आहे. तुमचा जोडीदार असा असेल की त्याच्याकडून तुम्हाला आर्थिक सहाय्य मिळेल. जास्त करून स्त्री व्यक्तिमत्व अशी दिसत आहेत की एक मानसिक सपोर्ट आणि आर्थिक सपोर्ट तुम्हाला त्यांच्याकडून मिळेल. म्हणजेच जॉब करणाऱ्या असतील त्या वेल सेटल असतील अशी त्यांची व्यक्तिमत्व असेल. एकूणातच खूप छान असेल. फक्त त्याच्यामध्ये ॲडिक्शन काही आहे का, म्हणजे ज्या नको असलेल्या गोष्टी की त्याच्या त्याची जास्त हाव की राहणीमान असंच हवं आहे त्याच लेवलचं काही वस्तू आहेत, जास्त मौज मजा करण्याकडे कौल, खूप दागदागिन्यांचे शौकीन किंवा हाय लेवलचं जसं आपण म्हणतो राहणीमान उच्च वर्गीय तसं खूप राहणीमान आहे त्याच्यामुळे, तर याही गोष्टी तुम्हाला पडताळून बघायच्या. एक व्यक्तिमत्व सांगितलं की फक्त आरामशीर बसलेलं दिसतंय की काहीच नाही आहे माझ्याकडे, पण ते आहे ते कसा कसं असेल की आहे म्हणजे वडिलोपार्जित आलेलं असतं, काही असतं आपलं साठवलेलं त्यांनी स्वतःचं, तर ते आहे माझ्याकडे, तर निवांत बसून आठवडा घालवताना दिसत आहेत. बरीचशी व्यक्तिमत्व अशी आहेत की आध्यात्मिक कल पण तितका जास्त आहे. आध्यात्मिक काय म्हणायचं त्याला, हो अध्यात्म आहे, त्याचबरोबर त्या अध्यात्माबरोबर कामाकडेही तितकंच प्रामाणिकपणे लक्ष आहे, तेवढंच प्रामाणिकपणे कामही चालू आहे की दुसरीकडे कुठेच लक्ष नाही आहे. जसं आपण म्हणतो आपलं काम भलं आणि ते भलं, आपली स्वतःची प्रगती, ग्रोथ कशी करायची याच्याकडे फक्त लक्ष आहे, मेहनत करताना दिसत आहेत. पण अशा लोकांच्या बाबतीमध्ये तुमच्या सराउंडिंगला तुम्ही काम करत असताना मग एक तर तुमच्या कामाच्या ठिकाणी पण अशी लोकं असू शकतात की जी तुम्हाला जे तुमचं हे वागणं आहे किंवा तुमची काम करण्याची पद्धत, तुमचा कामाचा स्पीड, तुम्ही आत्ता कामामध्ये जी प्रगती करताय तर ते न बघवणारी, मग कुठेतरी त्रास, काहीतरी त्रास देणार अशा गोष्टी की त्याचा तुम्हाला त्रास झाला पाहिजे, त्या त्रासाचा कामामध्ये काहीतरी अडथळा आला पाहिजे, ते काम थांबलं पाहिजे, त्या कामाची गती कमी झाली पाहिजे, याच्यासाठी बरीच लोकं मेहनत घेताना दिसत आहेत. स्वतःवर कमी पण तुमच्यावर जास्त मेहनत घेताना दिसत आहेत ती. तर तिकडे एक तर तुमचं लक्ष नाहीच आहे असं दिसतंय, तुम्ही त्याच्याकडे त्याचा त्रास करूनच घेत नाहीत, पण बरीचशी व्यक्तिमत्व आहेत की हो या गोष्टींचा त्रास करून घेत आहेत. <coughs> मलाच का, माझ्याच बाबतीत का, माझंच काय झालं पाहिजे, मी किती प्रामाणिक, मी किती कष्ट करतोय किंवा करतीये, तर नाही, या निगेटिव्ह एनर्जीमध्ये तुम्हाला जायचं नाही आहे. तुमचा फोकस जसा आहे तुमच्या स्वतःच्या कामावरच राहू देत, त्यांचं कर्म आत्ता त्यांच्यापाशी जाऊ देत. एट ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आहे. कर्माची फळं, ज्याचं जसं कर्म आहे तशी त्याला फळं मिळतातच, हे माझ्या रोजच्या रिडिंगमध्ये येत असतं आणि ते कार्डसुद्धा तशी येतातच येतात. कर्माचं फळ बरेच जणांचं असतं, कधी कसं मग आमचं कसं, ते इतकं वाईट करून ते कसं, ते भोगावंच लागतं. ते या जन्मात भोगा, पुढच्या जन्मात भोगा, मागच्या जन्माचं चांगली फळं ते काहीतरी नशीब घेऊन आलेले आहेत, पुण्य आहे वाट्याला म्हणून ते चांगलं चाललेलं आहे. पण जी काही नकारात्मक गोष्टी त्यांच्या होतात त्या तर कुठेतरी ते देणं द्यावंच लागतं. पैशांचा विचार करताना, व्यवसायाचा विचार करताना काही जणांना प्रवास करावे लागण्याची शक्यता आहे, म्हणजे प्रवास होतील कामासाठी, कामासाठी प्रवास होताना दिसत आहेत. तर तिथे एक द्विधा मनस्थिती दिसतीये. एखादं काम छानपणे असं स्टेबल चालू आहे, पण काहीतरी त्या गोष्टी अशा राहत आहेत, त्या कामामध्ये काहीतरी जे राहतंय म्हणजे राहतंय त्याच्याकडे तुमचा तुम्ही खूप जास्त विचार करताना दिसताय की हे काम का हलत नाही, हे काम का होत नाहीये, त्याला गती का मिळत नाहीये. तुमचं व्यक्तिमत्व तर आत्ता दिसताना असं दिसतंय की तुम्ही परिपूर्ण आहात, म्हणजे तुमच्याकडे ज्ञान आहे, ते काम कसं पुढं न्यायचं हे ज्ञान आहे, ती कला आहे तुमच्याकडे. म्हणजे सगळ्या कुठल्याही पद्धतीने, बौद्धिक पद्धतीने स्वतः कृती करून, म्हणजे ताकदीने, शक्तीने, हुशारीने, सगळ्या दृष्टीने तुम्ही ते काम पूर्ण करू शकता, ते पुढे नेऊ शकता. ती एनर्जी इथे दिसते, ती एनर्जी आहे. तरीसुद्धा काही व्यक्तिमत्व फक्त त्याच्याकडे पाहतानाच दिसत आहेत की मी आत्ता या परिस्थितीमध्ये काय करायचं आणि काय निर्णय घ्यायचा हे कळत नाहीये. ती द्विधा मनस्थिती तुमच्यामध्ये दिसते आणि ब्रह्मांड तुम्हाला असं सांगते की याच्यावर विचार करायची गरज नाहीये, म्हणजे इथं तुला थांबायची गरज नाहीये, तुझ्याकडे सगळं आहे, तू तुझ्या हिमतीवर पुढे जाऊ शकतोस. तर ती एनर्जी आहे. तुमच्या मनाचा आवाज ऐका, स्वतःवर विश्वास ठेवा, ब्रह्मांडावर विश्वास ठेवा, थोडंसं मेडिटेशन करा.
डेव्हिल एनर्जी आहे. लवर्सची जिथं एनर्जी आली आली आलेली आहे तिथे डेव्हिलची एनर्जी आहे. तर ज्यांच्या बाबतीमध्ये असं झालेलं आहे की कधी काळी जो भूतकाळामध्ये जे नातं होतं होतं म्हणजे त्या व्यक्ती नाही आहेत आता जवळ, काही कारणामध्ये काही कारणाहून अतिशय वादविवाद झालेले आहेत, भांडणं चाललेली आहेत, अजूनही ती चालूच आहेत, नात्यामध्ये ब्लॉकेजेस आहेत, बऱ्याचशा व्यक्ती कॉन्टॅक्टमध्येच नाहीत की आम्ही बोलतच नाही, माहीतच नाही आहे काय चाललं आहे त्याच्या आयुष्यात किंवा तिच्या आयुष्यात काय चाललेलं आहे, इतकी भांडणं झालेली आहेत. तर तिथे एक डेव्हिल, तिथे एक नकारात्मक ऊर्जा दिसते. या नात्यामध्ये असं काही होण्याचं कारण काही व्यक्ती आहेत, अशा व्यक्ती की त्यांचा हेतू म्हणजे त्यांचा हेतूच तो आहे की यांचं नातं तुटावं, काहीतरी दुरावा निर्माण व्हावा, त्याच्यामुळे काहीतरी म्हणतो ना आपण चुगल्या करणं किंवा नाही त्या गोष्टी सांगणं त्याच्या जोडीदाराला, त्याचं हां त्याच्याविषयी वाईट बोलणं, म्हणजे एखाद्याच्या व्यक्तिमत्वावर किंवा काय म्हणतो आपण, हो मला मराठी त्याला पूर्ण शब्द असा की लांछन लावतात ना काही, म्हणजे हो असंच असतं ते एखाद्याच्या आयुष्यावर, त्याच्या वागण्यावर, म्हणजे ती व्यक्ती तशी नाही आहे तरी त्या व्यक्तीविषयी खूप वाईट बोललं जातं चार चौघांमध्ये, चार चौघांमध्ये पण बोललं जातं. आणि मग ते जोडीदाराला, त्या माणसाला असं वाटतं की नाही आपली व्यक्ती अशीच आहे, सगळी लोक अशीच बोलत आहेत, ते येतं आहे माझ्या कानापर्यंत. तर अशा प्रकारे एक भांडणं लिहू लावून द्यायचं, ते नातं तिथं तोडायचं, त्याची मनं भ भरवायचं, त्याच्यामध्ये चार लोकांमध्ये निंदा नालस्ती करायची खोटी, की ज्या गोष्टी नाही आहेत किंवा एखादं ॲडिक्शन असेल असं आपण पकडून चालू, पण ते वाटत असतं दुसऱ्याला की आपलं नाही, ही एक गोष्ट आपली वैयक्तिक असती किंवा ती आपल्याला स्वतःलाच माहिती असती, तर ती बाहेर नाही कळाली पाहिजे. अशा काही व्यक्तिमत्वाच्या गोष्टी समाजामध्ये पसरायच्या की नाही हे चांगलं नाही आहे ना, मग तिने ते नाही केलं पाहिजे, त्याने ते नाही केलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात अशी उदाहरणं आहेत की असं सगळं करून मग ते त्या नातं ते थांबवलेलं आहे, तिथे ब्लॉकेजेस निर्माण केलेले आहेत. आणि एक नाही, असं नाही की फक्त दोघांमध्येच वादविवाद झाले, तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा व्यक्ती इन्व्हॉल्व असलेल्या दिसत आहेत. मग त्या तुम्हाला समोरून दिसू अगर न दिसू, पण याला कारणीभूत मात्र बऱ्याचशा व्यक्ती आहेत. आणि ती एनर्जी मला वाटतं अशांची एनर्जी म्हणजे ती चालू आहे ती एनर्जी आत्ता, की काही निगेटिव्ह लोकांमुळे किंवा एखादं असं नातं की त्या नात्याला काहीतरी हवंय, म्हणजे ते फक्त दिखाव्यावर केलेलं नातं आहे ते, म्हणजे खरं मनापासूनचं नातं नाही, काहीतरी हवंय, पैसा हवाय किंवा एखादी गोष्ट काढून घ्यायची आहे काही कामासाठी. एखादा म्हणतो आपण की माहिती ही व्यक्ती मला व्यवसायासाठी कामासाठी मदत करणार आहे, आर्थिक मदत करणार आहे, आर्थिक पण मदत करणारे आणि शिवाय एक सपोर्ट असतो, तोही मला सपोर्ट मिळणार आहे, मानसिक आधार ज्याला आपण म्हणतो तो. तर ते एक ध्येय डोक्यात ठेवून मग ते नातं निर्माण केलेलं होतं. तर ते आपण त्याला असं नाही म्हणू शकत की ते प्रेमाचं नातं किंवा ती जवळची व्यक्ती, प्रिय व्यक्ती असं नातं नसतं ते. तर त्या नात्यामध्ये पण जे असं कुठल्या तरी कारणास्तव एखादं नातं जोडलं गेलेलं आहे, असंही नातं, अशा नात्यांमध्ये वादविवाद होताना दिसतात या आठवड्यामध्ये. तिथे टावर मुवमेंट होताना दिसते आहे. जगदंब एक दैवी हस्तक्षेप दाखवतोय. खूप सारी एनर्जी आहे, ही एनर्जी इतकी मिक्स मॅच आहे ना की डेव्हिल एनर्जी अशा अर्थाने आता आलेली आहे की ज्यांनी काही ठराविक गोष्टींसाठी की ती व्यक्ती नको आहे, तिथं मी हवी आहे, अशांचीही पण नजर नजरा फार वाईट असतात की नाही ती नाही आहे आणि जोपर्यंत ती बाहेर पडत नाही किंवा तो तिच्यापासून लांब जात नाही तोपर्यंत मी तिथे जाऊ शकत नाही. या उद्देशाने जर त्या नात्यामध्ये दुरावा निर्माण केला असेल आणि स्वतःचं स्थान तिथं उभं केलं असेल निसर्गाच्या विरुद्ध जाऊन असले काही उपद्व्याप करून, तर अशा नात्यामध्येच भांडणं होताना दिसत आहेत. अशा नात्यामध्ये टावर मुवमेंट येताना दिसतीये की ज्यांनी काही नकारात्मक गोष्टी करून तिथं ते स्थान मिळवलेलं आहे, त्या मनुष्याच्या व्यक्तीच्या आयुष्यात गेलेलं आहे. काही जणांचे ताणतणाव भांडणामुळं की पूर्ण म्हणजे संपलंच इतकं ते विकोपाला जाण्याची शक्यता आहे ती भांडणं. याचा तुम्हाला जबरदस्त मानसिक त्रास होताना दिसतोय या गोष्टीचा. याचे दोन तीन परिणाम असे होणार आहेत ना, जर ज्यांचं कोणाचे असे वादविवाद काही चालू असतील तर त्याचा परिणाम कामावर सुद्धा होताना दिसतोय. तिथे कुठेतरी ते काम स्टक झालेले दिसतंय, थांबलेलं दिसतंय. काही संधी तुमच्या पुढे येत आहेत त्याही या कारणामुळे आलेल्या संधी हातातून जातील किंवा त्या गोष्टींकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता आहे. जी निगेटिव्ह एनर्जी आहे, जी काही अशी स्त्री व्यक्तिमत्व आहे की तुमच्या लक्षात आहे, तुम्हाला त्याची जाणीव झालेली आहे, तुम्हाला माहिती आहे की या व्यक्तिमत्वांमुळे काही गोष्टी घडतायत घरात म्हणा, व्यवसायाच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी निगेटिव्ह एनर्जी पडलेली आहे, तर तुम्हाला पूर्ण त्या निगेटिव्ह व्यक्तींकडे, त्या निगेटिव्ह नकारात्मक ऊर्जेकडे तुम्हाला पूर्णतः दुर्लक्ष करायचं आहे. दुर्लक्ष म्हणजे त्याचा परिणाम तुमच्या नात्यावर किंवा तुमच्या कामावर, तुमच्या आयुष्यावर तुम्हाला अजिबातच होऊन नाही द्यायचा आहे. पैशांच्या बाबतीत ज्यांचे व्यवसाय आणि काम थांबलेलं आहे आत्ता, त्या त्याही व्यक्ती खूप द्विधा मनस्थितीमध्ये आहेत. त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तरच मिळत नाही आहे की का अचानक का, म्हणजे त्या कामाला गती का नाही मिळत आहे, का ते थांबलेलं का आहे, का माझ्या बाबतीत असं का होते, मला यश का नाही मिळत आहे, तिथून त्याचं आउटपुट का नाही मिळत आहे. एकतर बांधलेलं दिसतंय आहेच आहे. ही निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक ऊर्जा स्ट्रॉंगली आज आलेली आहे, त्याचा परिणाम होताना दिसतोय. हा परिणाम कधी होताना दिसणार, ज्यावेळेस तुम्ही फक्त त्याचा विचार करणार, का होते, कोणामुळे होते, कोण करते, तर ही गोष्ट थोडीशी दुर्लक्षित करा. थोडंसं अध्यात्माची साथ घ्या, ब्रह्मांडाची साथ घ्या, पूर्ण ही निगेटिव्ह एनर्जी त्यांच्यावर पूर्णतः सोडून द्या आणि फक्त तुमच्या कामाकडे उघड्या डोळ्यांनी, प्रत्येकाला ती क्षमता असते चांगलं वाईट, खरं खोटं, म्हणजे दिखावा काय आहे आणि नेमकी परिस्थिती काय हे बघण्याची प्रत्येकाकडे क्षमता असते, तर ते तुम्हाला या आठवड्यात बघायचं आहे. कुणीतरी सांगतंय, कुणीतरी निगेटिव्ह ऊर्जा देतंय म्हणून आपापसातच वादविवाद करणे, भांडणं करणे आणि त्याचं स्वतः त्यात स्वतःचंच नुकसान करून घेणे, या गोष्टी अजिबातच करू नका. मानसिक आघात, एखाद्याला बोलून चढवून काहीतरी सांगून त्याला त्या कामापासून त्याचं लक्ष विचलित करायचं बोलून. ज्याचं जे काम आहे, एखाद्याचं निगेटिव्ह काम आहे ते चालू आहे, ते दिसतंच आहे, ती एनर्जी आहे जास्त स्ट्रॉंग दिसते पण कमी नाही दिसते. ज्यावेळेस आणि असं समोर दिसतं ना की आपण किती ताकद लावं तरी समोरच्यावर फरक पडत नाही आहे किंवा जसं पाहिजे तसं अजून होत नाही आहे, त्याचं पूर्ण थांबत नाही आहे, तो पूर्ण थांबत नाही, त्याचं पूर्ण काम थांबत नाही आहे, पैसा थांबत नाही, तो जास्त एनर्जी लावायच्या मागे असतो. त्याला त्याचं काम करू द्या, त्याला त्याच्या कर्माचे फळं भोगू द्या, तुम्हाला फक्त तुमच्या कामावर कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. अतिशय सुंदर एनर्जी आहे. डेव्हिल एनर्जी असली तरी तुम्हाला असल्या बांधलेल्या अवस्थेत राहायचं नाही. या अवस्थेतून एकच गोष्ट, मेडिटेशन आहे, ब्रह्मांड आहे, आदिशक्ती आहे, हीच गोष्ट तुम्हाला बाहेर काढू शकते, शकते नाही बाहेर काढते, ती एकच गोष्ट तशी आहे.
काही व्यक्ती आहेत ज्या तुमच्या पुढे आता संधी देत आहेत, चल मी तुला पैसा देतो किंवा मी तुला काम देतो, असे काही जर पुरुष व्यक्तिमत्व असतील तर त्यामागे त्यांचा काहीतरी उद्देश आहे का याचा तुम्हाला विचार करायचा आहे. त्यांच्याकडून मदत घेताना तुम्हाला विचार करायचा आहे. या सात दिवसासाठी डेव्हिल एनर्जी आली आहे, तर याच्यातून काही कार्ड्स येत आहेत का मला बघायचं. एक तर पॉलिटिकल्सचं आलेलं आहेच आहे. खूप छान बरीचशी एनर्जी आहे. कसंही कशीही परिस्थिती येऊ दे, मला पुढे जायचंच आहे, हे ध्येय ठरवलेलं आहे, तुम्हाला ध्येय माहिती आहे, तुम्हाला काम करायचं आहे. मग जी एनर्जी अशी आहे ना की कशीही लोकं आयुष्यात येऊ दे, कितीही निगेटिव्ह लोकं येऊ दे, काहीही बोलू दे, काही परिणाम होत नाही आहे कामावर, काम अखंड चालू आहे, त्यांच्यासाठी खूप छान एनर्जी आहे. त्यांच्यासाठी हा आठवडा खूपच छान आहे. असे चेहरे आहेत अजूनही या डेकमधून सुद्धा ती एनर्जी निघते की चेहऱ्यावर एक आहे आणि पाठीमागे एक आहे आणि दोन्ही पण खोटंच आहे. म्हणजे नक्की त्या व्यक्तीच्या मनात काय चाललंय ते कळणार सुद्धा नाही समोरून. तुमच्या बाबतीत एक भावना आहे पण चेहऱ्यावर दाखवताना दुसरी भावना दाखवतायत, अशा व्यक्ती आहेत तुमच्या आसपास. बऱ्याचशा व्यक्ती भूतकाळाकडे बघताना दिसत आहेत, अजूनही त्याच मनस्थितीत आहेत. जी टावर मुवमेंट आलेली आहे की माझ्याच बाबतीत असं का झालं, मलाच का फसवलं, मी इतका प्रामाणिक असून का, अजून त्या काममध्येच अडकलेले दिसत आहेत. या आठवड्यामध्ये खूप काय सांगायचं, मानसिक स्थिती खूपच दुःख आहे, या गोष्टीची सल आहे आणि त्याच्यामध्येच पूर्ण जाते, त्याच्यामुळेच नुकसान होताना दिसतंय. तर ह्या भूतकाळामधून बाहेर पडा. याच्या आधीचे दोन व्हिडिओ मी टाकलेले आहेत. जोपर्यंत तुम्ही भूतकाळामधून बाहेर पडत नाही तोपर्यंत ही एनर्जी बदलणार नाही. का झालं आणि कसं झालं असं स्वीकारा, ठीक आहे, हे माझ्या बाबतीत होणार होतं, त्याचा स्वीकार करा, सोडून द्या. ज्या व्यक्ती निगेटिव्ह एनर्जी देत आहेत त्यांना त्यांच्या कर्मावर सोडून द्या. तुम्ही फक्त आता तुमच्यावर फोकस करायचा आहे तुम्हाला आणि तुमच्या कामावर फोकस करणं खूप महत्त्वाचं आहे या आठवड्यामध्ये. संधी येत आहेत ते तर दोन्ही डेकमधून आलं, तुमच्यासमोर खूप साऱ्या संधी येत आहेत, तुम्हाला काळजी करण्याचं अजिबातच कारण नाही. आत्ताची मनस्थिती परिस्थिती थोडीशी अशी आहे, निगेटिव्ह आहे, जे म्हणतो आपण तुमच्या फेवरमध्ये, तुमच्या मनासारखी नाही आहे. अडथळे दिसत आहेत, बऱ्याच अडचणी दिसत आहेत, पण तुम्हाला फक्त विचारच नाही त्याच्यावर करत बसायचं, का होतंय असं का होतंय.
कॉम्प्रोमाइज, दोन्ही डेकमधून कॉम्प्रोमाइजचे कार्ड आलेत. मी दाखवते तुम्हाला, कॉम्प्रोमाइज करायलाच लागणार आहे. आहे ती परिस्थिती तुम्हाला स्वीकारायलाच लागणार आहे. किती डेक्स आपण किती आणि माइंड की अशी अवस्था आहे. आणि एक तर तुमची स्वतःची एनर्जी अशी आहे की तुम्ही या कुठल्याही परिस्थितीत स्वतःला बांधून घ्याल असं व्यक्तिमत्वच नाही आहे तुमचं. शिवशक्ती आजही ते कार्ड आलेलं आहे. जेवढी सकारात्मक ऊर्जा आपल्याबरोबर असते तितकीच निगेटिव्ह ऊर्जा असतेच असते. ते व्यक्तिमत्व असतातच असतात, पण त्याच्यातूनही पुढं जायचं, असं अडकून नाही पडायचं. ही एनर्जी आज पण खूप आलेली आहे. नाही, आपले सगळे व्हिडिओ सकारात्मक असतात. सकारात्मक राहा, छान राहा, ॲक्टिव्ह राहा. तुम्ही जेवढे निगेटिव्ह राहणार तेवढी तेवढे हे लोक तुमच्यावर हावी होत राहणार, तेवढी निगेटिव्ह ऊर्जा तुमच्यावर हावी होत राहणार. तुम्ही तुमची सकारात्मक ऊर्जा चालू ठेवा, तुमचं काम चालू ठेवा, मेडिटेशन चालू ठेवा, अध्यात्म चालू ठेवा. आणि शिवशक्तीची एनर्जी आजही आहे, शक्तीची एनर्जी आजही आहे, आदिमाया आपली जगदंबेची एनर्जी आहे. खूप छान एनर्जी आहे. मला नक्की कमेंट करा. थोडेसे मला वाटतं कमेंट असेच येणार आहेत, कारण का खूप निगेटिव्ह मनस्थितीमध्ये तुम्ही आहात, कारण का तशी व्यक्तिमत्व तुमच्या आसपास आहे. तर या आठवड्यामध्ये निगेटिव्ह एनर्जीमध्ये न जाता तुम्हाला फक्त तुमच्या कामावर आणि खरी परिस्थिती काय आहे याच्यावर तुम्हाला लक्ष केंद्रित करायचं आहे आणि काम करत राहायचं आहे. नुसतं विचार करत बसून किंवा नुसतं मी काय निर्णय घेऊ आणि काय करू याच्यामध्ये अजिबात ही एनर्जी घालवू नका. ठीक आहे, सकारात्मक राहा, छान राहा. खूप सकारात्मक राहायची गरज आहेच आहे या आठवड्यामध्ये आणि योग्य तो निर्णय घ्या. स्वामी ओम.